नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मंगळवारी चार तारखेला पुण्यात जो तुफान पाऊस पडला आणि त्याच्यानंतर काल दुपारी चार ते रात्री दहा अकरा वाजेपर्यंत पुण्यातल्या विविध ठिकाणी पाऊस पडत होता आणि ही पर्जन्यवृष्टी फार होती आणि त्यामुळे जनजीवन ठप्प झालं. पावसाचा वेगही फार होता, पावसाचं पाऊसमानही जास्त होतं, त्यामुळे रस्त्यांवर अनेक ठिकाणी पाणी तुंबून राहिलं, तळी साचली आणि या सर्वातून वाट काढता काढता नागरिकांची त्रेधा तिरपीट उडाली. त्यात एक चांगली गोष्ट अशी की किमान काल दुसरा शनिवार असल्यामुळे अनेक शासकीय कार्यालयांना सुट्ट्या होत्या, त्यामुळे शाळांनाही कदाचित सुट्ट्या असतील. फार मोठ्या संख्येने नागरिक बाहेर पडलेले नव्हते. अन्यथा संध्याकाळी कार्यालय, शाळा, कॉलेज सुटण्याच्या वेळेस जर गर्दी झाली असती तर अनेकांना फार मोठा त्रास सहन करावा लागला असता. आता कदाचित उन्हाळ्याच्या सुट्ट्याही शेवटच्या टप्प्यात असतील, काही शाळा कॉलेजांचे निकाल जाहीर करायचे असतील, त्यामुळे विद्यार्थी संख्याही फार मोठ्या प्रमाणात बाहेर पडलेली नव्हती. आणि तरीही पुण्यातल्या रस्त्यांवर अनेक ठिकाणी पावसामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसून आल्या. आता मागे वळवाच्या पावसामुळे झालेली नागरिकांची उडालेली दानादान आणि पावसाच्या पाण्याचा निचरा न होणे, ते तुंबून राहणे यामुळे घडलेल्या दुर्घटनांबाबत आपण मागे एक व्हिडिओ तयार केला होता की वळवाच्या पावसातच जर हे हाल हाल असतील तर प्रत्यक्ष मान्सून सुरू झाल्यावर काय काय परिस्थिती ओढवेल याचा आपण त्यामध्ये अंदाज घेण्याचा प्रयत्न केला होता. आता जून महिना सुरू झालेला आहे, पहिला सप्ताह जवळपास संपण्याच्या मार्गावर आहे आणि यापुढे ज्येष्ठातला ज्येष्ठातला उर्वरित कालावधी आषाढ या सगळ्या सरींचे महिने आहेत आणि जर पाऊस तुफान कोसळला तर पुण्यातल्या रस्त्यांवर काय घटना घडू शकतील याचा आपण याची आपण कल्पनाच केलेली बरी. त्या प्रत्यक्षात होऊ नयेत अशी आपण देवाचरणी प्रार्थना करूया. परंतु आपल्या प्रार्थना करून काही होत नाही, कारण रस्ते म्हणजे पद प पथ विभाग असेल, त्याच्यानंतर ड्रेनेज विभाग असेल, त्याच्यानंतर सांडपाण्याचा ड्रेनेज विभाग असेल किंवा पावसाचं पाणी निचरा करायचा विभाग असेल, घनकचरा व्यवस्थापनाचा विभाग असेल, राडारोडा उचलायचा विभाग असेल, त्याच्यानंतर झाडपडीच्या ज्या घटना घडतात त्या झाडं, धोकादायक झाडं, त्यांच्या फांदी किंवा पडलेली झाडं त्या त्यांच्या फांद्या छाटून त्या घेऊन जाणे हा विभाग असेल, विद्युत विभाग असेल, या सगळ्या विभागांनी सामंजस्याने समन्वयाने काम करणं अपेक्षित आहे. विशेषतः पावसाळ्यामध्ये पावसा पाऊस वाहून नेण्यासाठी पावसाळ्यात ज्या नाल्या असतात किंवा पावसाळ्याची जी गटार असतात त्या गटारांची झाकणं व्यवस्थित काम करतायत का, त्या ज गट त्या गटारांचे जे चेंबर्स आहेत त्याच्यावर जे झाकणं बसवलेले आहेत त्याच्यामधले जे छिद्र आहेत ते उघडे आहेत का, ते बुजलेले आहेत, त्याच्यामध्ये यापूर्वी साठलेला गाळ कमी केला आहे का, तो बाजूला नेऊन त्याचा निपटारा केला आहे का, का तो तिथंच पडून आहे, या सगळ्या गोष्टींची काळजी स्थानिक स्वराज्य संस्था महानगरपालिकांनी घ्यायला हवी. दुर्दैवाने अशा गोष्टींकडे फार गांभीर्याने पाहण्याची आपली मनोवृत्ती नसल्यामुळे पावसाचं पाणी तुंबण्याचं, ते साठून राहण्याचं, त्याचं निचरा न होण्याच्या घटना घडतात. कुठेतरी झाकण उघडं ठेवून दिलेलं असतं, तिथं पाण्याचा निचरा होतो आणि ते कळून न आल्यामुळे वाहनचालक त्याच्यामध्ये फसतात, कोणी बुडण्याची शक्यता असते आणि या वाहनां या साठलेल्या पाण्यामध्ये वाहन चालवण्यामुळे वाहनाच्या इंजिनात पाणी जाऊन वाहने बंद पडतात. अनेक वेळ रस्ता रस्त्यावर वाहने अडकून पडतात, नागरिकांचे अतोनात हाल होतात. एकाच ठिकाणी वाहने उभी राहिल्यामुळे बस असेल, रिक्षा असेल, टॅक्सी असेल, दुचाक्या असतील, रिक्षा आणि या सगळ्यांमध्ये नागरिकांचे अतोनात हाल होऊन एका एका जागेवर एक एक दीड दीड दोन दोन तास त्यांना उभे राहावे लागते आणि घरी कधी पोचेल या विवंचनेत किंवा या काळजीत लोक अक्षरशः हवालदिल होतात. तर ह्या सगळ्या स या सगळ्या घटना लक्षात घेऊन दुरुस्ती करण्याची, कार्यवाही करण्याची अपेक्षा होती, पण तशी कुठली काळजी घेतल्याचं दिसून आलं नाही. आणि या अनुषंगाने अनेक प्रकारच्या बातम्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून, मुद्रित माध्यमातून आपल्यासमोर आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये केवळ पुणे शहरातीलच नाही तर पुण्याच्या आजूबाजूची उपनगरे असतील, म्हणजे उशिरा उशिराने निर्माण झालेली किंवा आधी असलेली उपनगरं असतील, त्या सगळ्यांकडे सारखीच परिस्थिती असलेली आपल्याला पाहायला मिळते. मग त्याच्यामध्ये बाणेरवाले बालेवाडीचा भाग असेल, लोहगावसारखा परिसर असेल जो विमानतळाला अत्यंत जवळ आहे, त्या रस्त्यावर त्या येणाऱ्या जाणाऱ्या ठिकाणी वाहतूक ठप्प झाली, विमानाच्या धावपट्टीवर पाणी साचून राहिलं तर काय अनावस्था परिस्थिती ओढवेल याची आपण कल्पनाच केलेली बरी. किरकिटवाडी असेल, वडगाव शेरी असेल, विमाननगर असेल, रामवाडी असेल, खडकवासला असेल, कोथरूड परिसर असेल, कर्वे पुतळा, मुंढवा, केशवनगर, विठ्ठलवाडी, हिंगणे, वडगाव, गोरखवाडी परिसर, सय्यदनगर, हडपसर हे अनेक परिसर असतील, बिबेवाडी असेल, धानोरी असेल, हडपसरचा भाग असेल, कोरेगाव पार्कचा भाग असेल, ढोले पाटील वसाहत असेल, इकडे खडकी, दापोडी, औंध गावचा परिसर असेल, त्याच्यानंतर भोसलेनगरची वसाहत असेल, मध्य पुण्याचा भाग असेल, चतुर्शृंगी असेल, सिंहगड रोड असेल, महर्षीनगरचा परिसर घ्या, गुलटेकडी घ्या, पोस्टमन कॉलनी घ्या, कॅम्प घ्या, औंध घ्या, लष्कर परिसर घ्या, कुठेही पाणी साचून राहिलं नाही, त्याचा निपटारा झाला असं कुठेही दिसून आलेलं नाही आहे. ह्याच्यावरून आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था किती गांभीर्याने का काम करतात त्याची पोलखोल होते. पर ही पोलखोल आपण नुसतीच करून भागणार नाही, तर ह्या पोलखोलमुळे नागरिकांचा जीव धोक्यात येण्याच्या, त्या पावसाच्या पाण्यात अडकून दुर्घटना घडण्याच्या, झाड अंगावर पडून वाहनांचं नुकसान होण्याच्या, नागरिक जखमी होण्याच्या, त्या पावसाच्या पाण्यात घसरून माणसं वाहनं वाहून जाण्याच्या घटना घडतात. परंतु तरीही प्रशासनाला जाग येत नाही. आणि मला तर अनेक वेळा असं वाटतं की आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लोकांना स्टॉर्म वॉटर ड्रेनेज नावाचा किंवा पावसाळी पाणी वाहून नेण्याचा काही प्रकार माहिती आहे का नाही, खरंच मला त्यांच्या तांत्रिक ज्ञानाबद्दल शंका निर्माण होते की आपले जे रस्ते आहेत, आपले जे उड्डाणपूल आहेत, आपले जे भुयारी मार्ग आहेत, आपले जे वळण मार्ग आहेत, आपले जे पदपथ आहेत, ते फक्त हिवाळी आणि उन्हाळी उपयोगासाठी नाही आहेत. त्यांना पावसाळी हवामानाचा सुद्धा पावसाळा पावसाळा हा जो ऋतू आहे त्या ऋतूलासुद्धा त्यांना तोंड द्यायचं आहे. आणि पावसाळी ऋतूला तोंड देणार म्हणजे पाऊस पडणार आणि त्या पावसात पाऊस पाणी वाहून जाणार आणि त्याचा व्यवस्थित निचरा करून ते जर योग्य दिशेने वहन नाही केलं तर ते साचून राहणार आणि त्या साचलेल्या पाण्यामुळे काय घटना दुर्घटना घडू शकतात याचा थोडासुद्धा अंदाज आपल्या या अभियंत्यांना, आपल्या या तांत्रिक शाखेला, आपल्या या तांत्रिक शाखेत काम करणाऱ्या अनेक लोकांना येऊ नये. स्थानिक स्वराज्य संस्थाकडे तर अत्यंत खालून चालत येणारी किंवा खालच्या पातळीवरून वरच्या पातळीपर्यंत असणारी एक चांगली मनुष्यबळ शृंखला उपलब्ध असताना, म्हणजे मजूर असतील, मुकादम असतील, झाडतोडीचे कर्मचारी असतील, तंत्रज्ञ असतील, कुशल कामगार असतील, अश अकुशल कामगार असतील, किती मो आणि वाहक असतील, चालक असतील, त्यांच्याकडे किती मोठा फौजफाटा उपलब्ध असतो, त्यांच्यावर लक्ष देणारे पर्यवेक्षक असतील, कनिष्ठ अभियंता असतील, शाखा अभियंता, उपअभियंता, त्याच्यामध्ये कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता, मुख्य अभियंता, किती मोठी फळी आहे. हे सगळे कर्मचारी असून त्यांच्या मदतीला कंत्राटदाराचे सुद्धा मजूर असतात, कंत्राटदार स्वतः असतो, त्याची अभियंत्यांची फळी असते. असं असूनही जर पावसाळी पावसाच्या या ऋतूमध्ये जर पुणे शहराची दैना होत असेल, पुणे शहरावर रस्त्यांचं पुणे शहरातील रस्त्यांवर त पाण्याची तळी साठत असतील, पुणे शहरातील रस्त्यांवर पाणी नदीसारखं वाहत असेल, ही ही भयानक परिस्थिती आहे. मला सांगायला अत्यंत वाईट वाटतं की पुणे शहरातील महानगरपालिकेचा ई वॉर्ड आहे, म्हणजे जिथे महानगरपालिकेचे अनेक प्रकारची कामं केली जातात, जिथं कोठी कार्यालय आहे, जिथे त्यांचे अधिकारी कर्मचारी बसतात, अशा ई विभाग वॉर्डच्या समोर, ज्याला आपण येरवडा म्हणू, त्या वॉर्डच्या समोर तिथेच पोलिसांचं उपय उपआयुक्तसुद्धा कार्यालय आहे. त्या कार्यालयाच्या समोरच पाण्याचं इतकं मोठं तळं साचतं, पाणी इतक्या मोठ्या प्रमाणात त्या नाल्यातून वाहत येतं आणि त्याचा वेळेवर निपटा न झाल्यामुळं ते अक्षरशः रस्त्यावर तुंबून जातं आणि येरवड्याकडून, खडकीकडून, इकडून लष्कर भागातून भैरोबा नाल्याकडून येऊन विमानतळाकडे, नगर रोडकडे जाणारी सगळी वाहतूक येरवड्याच्या त्या वेशीपाशी, सरगम हॉटेलपाशी, येरवडा गाडीतळापाशी जी साचून राहते आणि तिच्या मागे अशा रांग लागून राहते, ती रांग इकडे न खडकीच्या दिशेने, इकडे Ban Garden, Wadia college, Ruby Hall आणि जहांगीर रुग्णालयापर्यंत तुंबून राहते. इतकी भयान परिस्थिती असते. आणि याचं कुणाचं कुणालाच काही दुःख वैषम्य वाटत नाही का? ह्याच्यात नागरिकांचं काय बरं वाईट झालं तर त्याला कोण जबाबदार आहे? त्यामुळे पावसाळी गटारे, स्टॉर्म वॉटर ड्रेनेज याच्यावर महानगरपालिकांनी, स्थानिक स्वराज्य संस्थांनी अत्यंत गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. अन्यथा भविष्यात आपल्या पुढे काय वाढून ठेवलं हे मला तुम्हाला सांगा सांगण्याची गरज नाही. मला तर असं वाटतं की मुंबईत सव्वीस जुलै दोन हजार पाच रोजी मुंबईची जी तुंबई झाली तशी तुंबईची घटना आपल्याकडे घडू नये. आपल्याकडे ती घडणार नाही, कारण मुंबईचं सगळं पाणी निचरा होऊन ते समुद्रात जातं आणि समुद्राला जर भरती असेल तर ते पाणी सगळं पुन्हा बाहेर फेकलं जातं. पाण्याचा निचरा न झाल्यामुळे मुंबईची तुंबई होऊ शकते, परंतु पुण्याला असं काही समुद्राचं बंधन नाही. त्यामुळे पाण्याचा निचरा होऊन ते मुळामुठेच्या दिशेने जाणे अपेक्षित आहे. परंतु तसं न होता ते तुंबून राहिल्यामुळे पुण्याचं कालव्यांचं किंवा नैसर्गिक प्रवाहाने वेढलेलं, नैसर्गिक प्रवाह बंदिस्त करून त्याचा शहरांतर्गत वाहतुकीसाठी उपयोगात आणणारं जे व्हेनिस नावाचं शहर आहे, तसं पुण्याचं व्हेनिस शहर व्हायला आता वेळ लागणार नाही असं मला वाटतं. आणि त्यामुळे नागरिक आपापल्या वाहनातून, सार्वजनिक वाहनातून प्रवास करण्याऐवजी होडीतून नाव वल्हवत प्रवास करू शकतील. आणि काय म्हणतात त्याला, आशिया खंडातलं व्हेनिस पुणे शहर होईल असं मला या निमित्ताने म्हणावंसं वाटतं. तुमचंसुद्धा माझ्या तुम्हीसुद्धा माझ्याशी सहमत असाल असं मला वाटतं. आणि कदाचित कोकणात लोकं म्हणतात वल्हव रे नाखवा वल्हव वल्हव, तसं आपण कदाचित पुण्यातले लोकं पावसाळ्यात म्हणायला आपल्याला संधी मिळणार आहे, वल्हव रे नाखवा वल्हव वल्हव. आणि त्या पावसाच्या साचलेल्या पानावर आपल्याला होडी वल्हवत येरवड्यातून नगर रोडच्या दिशेने किंवा पुण्यातल्या सगळ्या पेठांमध्ये फिरण्याची वेळ येईल असं म्हणायला काय हरकत नाही. आणि पाऊस आणि आपली पुणे महानगरपालिका आपल्याला ती संधी येत्या काही वर्षात मान्सूनच्या कालावधीत उपलब्ध करून देईल असं मला वाटतं. आता या पाऊस जो पडतो आहे आणि तो येत्या काही दिवस असाच पडणार आहे, त्याचा ऋतुमान असेल तोपर्यंत, आणि आपल्याला वा वारंवार अशा घटनांना तोंड द्यावं लागणार आहे. मग ती ब्लू डायमंडच्या चौकात साठणारं पाणी असेल, विद्यापीठ रस्त्यावर साठणारं पाणी असेल, सिंहगड रोडवर साठणारं पाणी असेल, सातारा रोडवर साठणारं पाणी असेल, सेवन लव चौकात साठणारं पाणी असेल, स्वारगेटला साचणारं पाणी असेल, पुण्यातल्या मध्यपेठांवर साचणारं पाणी असेल, लष्कर भागात साचणारं पाणी असेल, कॅम्प भागात साचणारं पाणी असेल, सोमवार पेठेत साचणारं भाग म साचणारं पाणी असेल, पुण्यातून वाहून येणाऱ्या ओढ्या नाल्यांमध्ये साठणारं आणि वेगानं वाहून जाणारं, दुर्घटना घडवून आणणारं पाणी असेल, या सगळ्या पावसाळी पाण्याला आपल्याला तोंड देण्याचं हिंमत, बळ मिळो एवढीच मला या निमित्ताने प्रार्थना करावीशी वाटते. पाण्याचा निचरा का होत नाही तर महानगरपालिका कारणा कारणं देते की राडारोडा आहे, झाडकाम केलं जरी तिथं झाडकाम झाडूकाम केलं तरी खडी वाळू काढली जात नाही, कचरा, माती, प्लास्टिकचं सामान, बाटल्या त्याच्यात साठलेल्या असतात, त्या झाकण तुंबून राहिलं, झाकणा झाकणाचे जे छिद्र आहेत त्याच्यावर माती साठलेली असते, ती बोजत बोळं बुजलेली असतात. ठेकेदार एकदा चेंबर स्वच्छ करून गेले की परत फिरकत नाही, त्यांचं काम करण्याचा निविदेचा कालावधी संपलेला असतो. डांबरीकरण करताना अनेक ठिकाणी चेंबर बुजवले जातात, झाकणं बुजवली जातात, ती उघडता येत नाही. मग याचा अर्थ पद विभाग आणि न दो पावसाचं पाणी निचरा करणारा विभाग, ड्रेनेज विभाग यांच्यात काही समन्वय नाही असं म्हणायला काय हरकत नाही. व्यवस्थित उतार न दिल्यामुळे पावसाचं पाणी त्या चेंबरच्या दिशेने वाहत जात जाणार नाही असं कारणं दिलं जातं. मग तुमचे तुमची तांत्रिक जी टीम आहे, चमू आहे, ती काय करते अशा वेळेस? का फक्त ते वेतन घ्यायचं आणि ठेकेदारांवर लक्ष न ठेवता कामाची नोंदणी करून त्यांची देयकं द्यायची, अशी अशी काही पद्धत आपल्याकडं आहे का? नागरिकांच्या जीवाशी आपण कुठपर्यंत खेळणार आहोत याचं उत्तर आपल्याला द्यायला हवं. तुम्ही, मी, आपण सर्वसामान्य नागरिक मोठ्या कष्टाने कमवलेलं आपलं जे काही वेतन आहे त्या वेतनातून ना महानगरपालिकेचा मिळकत कर भरतो, त्याच्या बदल्यात आपल्याला मिळतं काय? त्याच्या बदल्यात जर आपला जीव धोक्यात येणार असेल पावसाळ्यात, पद पद पथ विभागाच्या दुर्लक्षापायी, स्टॉर्म वॉटर ड्रेनेज जो विभाग बघतो त्यांच्या दुर्लक्षामुळे, तर आपण दाद कुणाकडं मागायची? निसर्ग तर त्याचं काम करणार आहे, त्याचं कुणा त्या त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रश्नच येत नाही. मग आपले आपण आपली कामं चोखपणे बजावून नागरिकांना चांगली सेवा द्यायला काय हरकत आहे, असं मला या निमित्ताने प्रश्न उपस्थित करायचा आहे. आणि आता तर निम्म्या, असं म्हणतात की निम्म्या पाण्यानेच शहर जलमय झालेलं आहे. पूर्ण पा पूर्ण क्षमतेचा जर पाऊस आला तर शहर ठप्प व्हायला वेळ लागणार नाही. आणि जर शहर ठप्प झालं तर मी आधी म्हणल्याप्रमाणे पुण्याचं व्हेनिस व्हायला वेळ लागणार नाही. तर मागेसुद्धा मी ह्या विषयावर बोललो होतो, त्यावेळेस मला वाटतं वळवाच्या पावसाचा विषय होता आणि मंगळवारी चार तारखेला जो पाऊस झाला आणि काल आठ तारखेला म्हणजे मी चार जून दोन हजार चोवीस, आठ जून दोन हजार चोवीस या पावसाबद्दल बोलत आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण कुणावरही एकमेकावर दोषारोपण न करता ह्या भावी भविष्यात येणाऱ्या संकटाची चाहूल ओळखून आपण आत्ताच कामाला लागायला हवं. मागे सातारा र रस्ता किंवा सातारा जो बिबवेवाडीचा परिसर आहे, तुळशीबागवाले कॉलनी आहे, सहकारनगरचा भाग आहे, आंबील ओढा आहे, दांडेकर पूल आहे, तिथं घडलेल्या दुर्घटना आपण पाहिलेल्या आल्या आहेत, अनुभवलेल्या आहेत, त्याच्यात अनेक लोकांचे प्राण गेलेले आहेत. अशी दुर्घटना परत होऊ नये, पाण्यात बुडून कुणाचा मृत्यू होऊ नये, चेंबरचं झाकण उघडलं राहिलं म्हणून त्याच्यात बुडाला, वाहन वाहत गेलं, वाहन घसरलं.
त्याच्यानंतर म वाहनाच्या इंजिनमध्ये पाहून जाऊ पाऊस जाऊन किंवा पाणी जाऊन ते वाहन ठप्प झालं, गाड्यांची झाकणं अ अडकली, गाड्या पाण्यात बुडाल्या, लोकांचे प्राण गेले. या दुर्घटना घडू नये म्हणून सर्वांनी जागं राहायला हवं. झाडं पडण्याच्या घटना घडतायत, ती झाडं कुणाच्या डोक्यात पडलं, गाडीवर पडलं, अपघात घडतायत. पावसाचं वाहून जाणाऱ्या पाण्याला वाट बंद केल्यामुळे, त्याचा निचरा न झाल्यामुळे त्याचा निपटारा होत नाही, ते तुंबतंय. त्याच्यामधून अनेक दुर्घटना, पाण्यामध्ये विद्युत प्रवाह उतरल्यामुळे शॉक लागणे, विजेचा धक्का बसणे, याच्यामधून अनेक दुर्घटना घडण्याच्या शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा सर्वांनी वेळीच जागे व्हा. या संकटाविरुद्ध किंवा हे येणारी या नैसर्गिक आप आपत्तीविरुद्ध आपल्याला सगळ्यांना एक होऊन या संभाव्य दुर्घटनांचा, आपत्तींचा मुकाबला करायचा आहे. हा व्हिडिओ करायचा उद्देश कोणारा कोणावरही दोषारोपण, टीका टिप्पणी करायचा नसून सर्वांनी एकजुटाने एकजुटीने एका दिलाने येणाऱ्या संभाव्य संकटाचा सामना करायचा आहे. त्याच्यासाठी सर्वांनी सावध व्हावं, जागं व्हावं म्हणून हा व्हिडिओ करण्यात आलेला आहे. या व्हिडिओ करण्याचा प्रामाणिक उद्देश, सकारात्मक उद्देश समजून घ्यावा असं माझं म्हणणं आहे. आपला हा ऑफबीट यूट्यूब चॅनल तुम्हाला कसा वाटला, याच्यावरचे विषय तुम्हाला कसे वाटले मला जरूर लिहून कळवा आणि तुमचे विचार मला त्यांच्याशी त्या विचारांशी मला अवगत करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार जरूर मला कळवा. समविचारी लोकांपर्यंत हा चॅनल पोचवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.